Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. की आज रहिमतपूर पंचवार्षिक नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे. आज या ठिकाणी रहिमतपूर नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते व रहिमतपूरचे युवा नेतृत्व सन्माननीय निलेश माने की युवक वर्ग जनता फार मोठ्या आशेनं त्यांच्याकडे या शहरामधली बघत आहे आणि अशा नेतृत्वाशी आज आपण या निवडणुकीसंदर्भात संवाद करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
की आत्ता ही निवडणूक आपल्या नगर परिषदेची होते आणि या निवडणूक नगर परिषदेमध्ये पहिल्यांदाच भाजपाचं पक्षाचं फार मोठं वार या शहरामध्ये होतं. एकत्रितपणे आपण निवडणूक लढवत होता आणि अचानक महायुतीमध्ये ती युती तुटली आणि एक घटक पक्ष त्यातला बाहेर पडला. तो त्याचं कारण काय असावं, तुम्हाला काय त्याबद्दल वाटतंय?
नाही, युती तुटली ही गोष्ट जरी खरी असली तरी आमचं आणि काकांचे चर्चा चालू असताना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमदार आमदार मनोजदादा घोरपडे आणि पालकमंत्री शंभूराजे एक शंभूराजे देसाई एकमेकांशी डिस्कस करत होते.
देसाई.
त्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे आम्ही काकांना ज्या ठरलेल्या जागा होत्या त्या द्यायला तयार झालो होतो. परंतु त्याच्यामध्ये नेमकं उमेदवाऱ्या कोणत्या ठरवाव्यात हा कॉर्डिनेट न झाल्यामुळं त्यांनी वेगळा विचार केला.
मग त्यामुळं वेगळा विचार त्यांनी केला. दुसरी गोष्ट, शहरामध्ये तुम्ही गेले सात वर्ष बांधणी करताय. सात वर्षामध्ये किंवा आठ दहा वर्षामध्ये तुम्ही अनेक कामं शहरामध्ये आणली, तर त्यात अमृत दोन ही योजना फार मोठी आणली. अमृत योजना धीम्या गतीनं काम सुरू आहे आत्ता सध्या, त्याची काय कारणं असू शकतात?
अमृत दोन योजना मंजूर झाल्यानंतर वर्कआउट वर्कआउट व्हायला थोडासा वेळ गेला. तदनंतर आता पाईपलाईनची कामं चालू आहेत, म्हणजे ट्रेंचिंग, डक्टिंग, पाईपलाईन आणि गॅप फिलिंग चालू आहे.
बरोबर बरोबर
पाण्याच्या टाक्यांच्या जो जागेचा इश्यू झाला होता, म्हणजे योजना मंजूर होत असताना ज्या लोकांनी अंडरटेकिंग दिलं होतं, उदाहरणार्थ संजय पवार म्हणून आमचे पवार गल्लीतले आहेत, त्यांनी एक अंडरटेकिंग दिलं होतं, परस्पर त्यांनी ती जमीन सेल आउट केली.
बरोबर
डॉक्टर मोहन पवारांनी अंडरटेकिंग दिलं होतं, त्यांचं अजून अंडरटेकिंग आले अंडरटेकिंगप्रमाणे दस्त झालेलं नाही. मग जी लोकं सुरुवातीला द्यायला त्यांनी अंडरटेकिंग दिलं होतं त्या लोकांनी राजकीय द्वेषापोटी का माहीत नाही, पण त्यांनी युटर्न घेतला आणि मग नव्याने जागा शोधायचं काम चालू आहे.
बरोबर
त्याच्यामध्ये एक अनिल आबासाहेब गायकवाड आपले नेरवडीचे माजी नगरसेवक होते, त्यांनी स्वतःची जागा नगरपालिकेला देऊ केलेली आहे, विना मो मोबदला दानपत्रात ते देत आहेत.
बरोबर
अजून एक जागा पालिकेला उपलब्ध झालेली आहे. हळूहळू ते काम गतीने सुरू होईल. जागेअभावी थोडंसं थांबलं होतं आणि दरम्यानच्या काळामध्ये बंदिस्त भुयार गटर योजना आणि अमृत दोन ही दोन्ही कामं साईड बाय साईड चालावी, त्यामुळे थोडंसं स्पीड कमी होतं.
हं, हं.
एकदा एखादा रस्ता ड्रेन केल्यानंतर दोन्ही कामं पॅरलली होतील. एकदा ड्रेन केला, परत क्लोज केला, परत ड्रेन करायचा, ह्या टाळण्यासाठी थोडंसं स्पीड स्लो होतं. आता ते गतीनं होऊन जाईल.
असं एखादं मोठं कोणतं काम आणलं की जनतेनं विश्वास आपल्यावर आता पदार्पण करावा मतदानामध्ये?
हा अमृत दोन सारखी योजना आहे, भुयारी गटर योजना आहे, मल मलनिस्सारण प्रकल्प आहे, एस टी पीचा प्रोजेक्ट आहे. शहरामध्ये इतक्या वर्षामध्ये गार्डन उपलब्ध नव्हती, गार्डनसाठी सव्वा कोटी रुपये आले.
बरं.
शहरामधले सर्व धार्मिक स्थळ म्हणजे कुठल्याही गोष्ट तुम्ही ब्रह्मपुरीचं विठ्ठल रुक्माई मंदिर पाहाल, तिथं मंदिराचं सभामंडप आहे, निवाससाठी निवासाची वेगळी व्यवस्था केलेली आहे, त्याला निवास संकुल म्हणतो असं, निवासाची वेगळी संकुल.
हं. बरोबर.
नेहरवाडीमधलं पारायण पारायणासाठी ज्ञानेश्वर मंदिराचा सभामंडप आहे, काशीद गलीमधले भव्य हे मंदिराचं सभामंडप आहे.
हं.
सर्वच चौंडेश्वरी मंदिराला निधी पडला आहे, तो पण सव्वा कोटी रुपये आहे.
बरोबर.
भैरवनाथ मंदिराच्या फरशीचं काम झालेलं आहे. सगळ्या गावातील सर्व धार्मिक स्थळांना, इवन शाही मस्जिद सारख्या मस्जिदीला सव्वा कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून शाही मस्जिद आणि दर्गा दोन्ही डागडुजी दुरुस्तीचा पहिल्यांदाच काम हाती घेतलं जातं.
हं.
असे वेगवेगळे कामं आहेत की लोकांना अपेक्षित पण वंचित राहिलेली कामं, लोकांना अपेक्षित पण खूप वर्षापासून वंचित राहिलेली कामं, अशी अनेक कामं हातात घेतल्यामुळे लोक निश्चितपणे त्या गोष्टीचा विचार करून पक्षाला, पक्षाच्या सर्व उमेदवारांना ताकदीनं मदत करतील, ह्याबद्दल कुठलीही शंका बाळगायची गरज नाही.
हं, बरोबर. विरोधक आता सध्या असं म्हणतायत की आजपर्यंत स्थानिक आमदार किंवा मंत्र्यांनी रहिमतपूर नगर परिषदेमध्ये कधीच लक्ष घातलं नाही आणि मंत्री आणि स्थानिक आमदार की गल् गल्ली गल्लीमध्ये येऊन आज बैठका घेत आहेत, तर हे कधीच घडलं नाही, हे विरोधकांचं म्हणणं आहे. त्याबद्दल काय मत?
तर बघा, राजकारणामध्ये दोन भाग असतात. जेव्हा विधानसभेची निवडणूक असते, लोकसभेची निवडणूक असते, आपण सर्वजण कार्यकर्ते त्या लोकांसाठी काम करत असतो.
बरोबर.
आपण आपला नेता फोकस करून, नेता नेत्यावर हायलाईट करून नेत्यासाठी, त्या पार्टीसाठी, त्या पक्षासाठी काम करतो.
बरोबर.
टर्न जेव्हा येतो, कार्यकर्त्याची निवडणूक आहे, त्यावेळेला बाय डिफॉल्ट त्या नेत्यांनी त्या कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी गल्लोगल्ली सुद्धा फिरलं पाहिजे आणि त्यांना ताकद देण्याच्या, त्यांच्या मागं पाठबळ उभं करण्याची ही त्यांची नैतिक जबाबदारी असते.
बरोबर.
आतापर्यंत कुणी आलं नाही, त्यांनी त्यांची जबाबदारी पाळली नाही. ज्यांनी जबाबदारी पाळली ते येत आहेत. Very simple.
आणि दुसरा प्रश्न, तुम तुमचं म्हणणं बरोबर आहे की भाजप भावकी आणि वाड्याचं राजकारण करत आहे असा एक आरोप होतोय. तर तो की असं उमेदवारी देताना असं त्यांना वाटतंय की त्या पक्षानं सुद्धा म्हणजे भाजपानं भावकीचं राजकारण करून उमेदवारी दिल्यात, असं असं त्यांचं मत आहे.
का भावकीने राजकीय वाड्याचा राजकारणाचा कुठला संबंध येतो?
तर हां, बरोबर.
त्यांचं मत चुकीचं असेल, म्हणजे ते ज्या अँगलमध्ये विचार करतील त्या अँगल कदाचित शंभर टक्के चुकीचा असू शकतो.
बरोबर.
त्यांच्या अँगलमधनं ते शहराकडे पाहत आहेत, त्यांच्या अँगलमधनं ते सगळ्या उमेदवारांकडे पाहतात.
हं.
हंड्रेड पर्सेंट तो चुकीचा अँगल आहे. इथं कुठलाही पार्टी, कुठलाही पक्ष उमेदवारी देत असताना विनिंग कॅपॅसिटी असणाऱ्या माणसाला पहिलं प्राधान्यक्रम देते आणि तोच रूल सगळीकडे फॉलोअप केला जातो.
बरोबर. आणि तुमचं हे म्हणणं अगदी बरोबर मला पटलं. दुसरी म्हणण्याची गोष्ट म्हणजे त्यांनी सांगितलं की लोकनियुक्त नगराध्यक्षपद आणि नगरसेवक पद असा त्यांनी हट्ट का धरावा असं कालच विरोधकांनी आमच्या पुढे मत मांडलं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे त्यांचं म्हणणं आहे की वरती आणि खाली दोन्हीकडे एकाच कुटुंबात उमेदवारी का, एकाच कुटुंबात उमेदवारी असं त्यांचं म्हणणं आहे.
हा आणि खाली हा का दिली? हा हां
हे बघा, ज्याची कॅपॅसिटी आहे निवडून येण्याची क्षमता आहे, त्याच्यामागं शहरातल्या लोकांचं पाठबळ आहे, नेत्याचा विश्वास आहे, आमच्या पार्टीच्या अध्यक्षा चित्राताईंनी ते नाव पुढं केलेलं आहे, पार्टीने पक्षाने त्यांना ते नाव पुढं आणलेलं आहे, सर्वेमध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. मग पक्ष पार्टी जर आम्हाला संधी देत असेल तर ते आम्ही का घेऊन आहे, मला पुढे प्रश्न येतो, ती घेतली पाहिजे ह्या मताचा मी आहे. तसं जर तुम्ही कोणी असा विचार करून करत असाल तर मी तुम्हाला निश्चितपणे सांगेन, तुम्ही सुनील भैयांच्या गेल्या वर्षीच्या टीमचा विचार करा. शहरामध्ये सुनील भैया स्वतः स्वीकृत सदस्य झाले होते, शिवराज आप्पा निवडून आलेले होते, रमेश आप्पा होते, कुटुंबातली त्यांचे चार चार माणसं त्यांची होतीच ना.
बरोबर.
मग त्यावेळेला शहराने असा नाही विचार केला की एकाच कुटुंबातली चार चार माणसं का आहेत म्हणून.
काय
ज्या कुटुंबात स्वतःहून त्यांनी चार माणसं दिलेत त्यांना दुसऱ्याकडे पॉईंट आउट करायचा नैतिकदृष्ट्या काही अधिकार नाही, त्यांनी असा विचारलं पण नाही पाहिजे आणि असा विचार लोकांपुढेही नाही आणला पाहिजे त्यांनी, कारण तुमच्याकडे चार बोटं होतील तेव्हा तुम्ही काय उत्तर देणार आहात?
अधिकार. बरोबर बरोबर. आता विजयाची खात्री आपल्याला किती आहे?
सर, मी भारतीय जनता पार्टीचा छोटा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीने मला, माझ्या पत्नीला, माझ्या माझ्यावरच्या सगळ्या एकवीस उमेदवारांना पक्षाच्या उमेदवारी संधी दिलेली आहे. भारतीय जनता पार्टी ही निवडणुकीप्रती काम न करणारी पक्ष आहे. हे ट्वेंटी फोर बाय सेवन सतत कार्यरत, बूथ लेवलला कार्यरत असणारा पक्ष पार्टी आहे. मग आज निवडणूक लागले म्हणून ह्या पक्षातनं त्या पक्षात निवडणुकीचं निवडणूक डोळ्यापुढे ठेवून डायव्हर्ट झालेली मुवमेंट नाही आहे. सतत कार्यरत असणारी पार्टी आहे आणि मग त्या पार्टीमध्ये शंभर टक्के उभा राहिलेला प्रत्येक उमेदवार हा निवडून येणारच आहे आणि ती काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. निवडणूक ही रहिमतपूर शहरातल्या सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली आहे, ती कोणत्याही एखाद्या नेत्याच्या हातात राहिलेली नाही आहे. आणि जनता बाय डिफॉल्ट राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या सर्व योजनांचा लाभ घेत असते आणि त्या लाभाचा परतावाच्या दृष्टीने एकवीसच्या एकवीस उमेदवार निवडून देईल याची मला शंभर टक्के खात्री आहे.
तुम्ही खरोखर सात वर्षामध्ये जे शहरामध्ये जे कामं करताना कष्ट घेतले हे सगळ्या जनतेनं बघितलेलं आहे, त्याचा परिपाक म्हणून तुम्ही सगळ्या योजना आम्हाला इथं सांगताय की ग्राउंड लेवलवर जाऊन तुम्ही काम केलेलं आहे, तरीसुद्धा तरीसुद्धा तुमच्यावर ज्या घटना घडल्या आत्ताच्या की बाबा हे आमदारांनी केलंय, हे मंत्र्यांनी केलंय, अशा एक प्रकारचं आरोप प्रत्यारोप जनतेत चर्चेत होते असे, मग त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की तुम्ही बाबा एकत्र आहात का किंवा कसं कशा पद्धतीने योजना इथं आल्या?
सर बघा, म्हणजे दादा जेव्हा आमदार नव्हते तेव्हापासून आम्हाला जयकुमार गोरे साहेब प्रचंड ता पाठबळ देतात, ताकद देतात.
हां. बरं.
आमची शहरातली जी पार्टी आहे म्हणजे भारतीय जनता पार्टी कराड उत्तरमध्ये रहिमतपूर शहरामध्ये वाढवण्याचं काम जर कुणी केलं असेल जिल्ह्यामध्ये, मी म्हणेन काही काळ ते जिल्हाध्यक्ष म्हणून, भाऊ अध्यक्ष म्हणून काम करत होते, त्या काळामध्ये जी भारतीय जनता पार्टीने जिल्ह्यामध्ये जी ग्रीप घेतली ती ग्रीप सातत्याने वाढत चाललेली आहे.
हं. बरं. बरं. हं. बरोबर.
म्हणजे बेस तो आहे, त्या बेसवर सगळे स्टँडअप आहेत. मग मी असेल, मनोजदादा असतील, धैर्यशील दादा असतील किंवा जिल्ह्यातले अनेक लोक आहेत की त्या बेस पकडून तो तो धागा पकडून आपलं आपलं समाजकारण, आपलं आपलं राजकारण मोठं करत आहेत.
हं.
Very simple.
बरोबर. तुम्ही विविध कामं शहरामध्ये आणली, शहरामध्ये नव्हतं परिसरामध्ये सुद्धा तुम्ही कामं आणलीत भरपूर शासनाकडून. तर तुम्ही ही कामं आणल्यानंतर तुमची या नगरपालिकेतल्या प्रशासन प्रशासना वचक आहे का किंवा कशी यंत्रणा तुम्ही राबवता?
मला मी ह्या मताचा आदर करतो की समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये काम करत असताना शासन आणि प्रशासन ही दोन चाकं आहेत. ही दोन्ही चाकं पॅरेलिल चालली तर तुरंत व्यवस्थितरित्या पुढे जातो. मग आम्ही जर प्रशासनाच्या हातात हात घालून, प्रशासनाने शासनाच्या हातात हात घालून काम केलं तर शहराचा सर्वांगीण विकासामध्ये ती गती येईल.
बरोबर.
आणि आम्ही कुणाशाही वचक न ठेवता
हं.
गुड आणि हेल्दी रिलेशन ठेवून सगळ्यांना पुढे घेऊन जाऊ आणि कामं तर मार्गी लागतीलच.
आणि कामं कायम.
ते
आताच्या निवडणुकीमध्ये तुम्ही असा कोणता जाहीरनामा घेऊन जनतेपुढे जात आहे?
शहरामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ग्रामीण रुग्णालय असलं पाहिजे ह्या मताचा मी आहे. ग्रामीण रुग्णालयासाठी आम्ही ताकदीने प्रयत्न करत आहोत. आमचा पाठपुरावा चालू आहे शासन दरबारी. ग्रामीण रुग्णालय उभं करू, सब रजिस्टर ऑफिस उभं करणार आहोत. सब रजिस्टर नव्याने मंजुरी मागतोय. अपर तहसील कार्यालय, अपर तहसील कार्यालय, ग्रामीण रुग्णालय, सब रजिस्टर ऑफिस आणि शहराचा नव्याने सिटी सर्वे करून जे प्रॉपर्ट्या जो विस्तार वाढ झालेला आहे त्या सगळ्या प्रॉपर्टींना सी टी एस नंबर देण्याचा आमचा मानस आहे.
हं. हं. आणि शहराची हद्दवाढीचा विषय.
तो city C S C T S number जे नव्याने विस्तार झालेलं शहर आहे त्याला आता सातबारा आहे, मग त्याच्या सगळ्यांचा विस्तार वाढ करून जेवढी प्रॉपर्टी येलो बेल्टमध्ये येते त्याला C T S number, city survey number देऊन ते रहिवासी झोनमध्ये आम्ही आणण्याचा आमचा मानस आहे.
हां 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 हां. हं. देऊन कायम करणं. हां. औद्योगिक वसाहत वगैरे काय तसं नियोजन?
आम्ही परवा सांगितलं एका मुलाखतीमध्ये आमदार जयकुमार गोरे, नामदार जयकुमार गोरे भाऊनी माण तालुक्यामध्ये एक मोठी इंडस्ट्रियल हब उभा करायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. मग त्याचा मी त्यांचा छोटा कार्यकर्ता आहे, मी त्या त्यांच्या सातत्याने पाठ पाठीमागं आहे की तेव्हा तुम्ही जेव्हा तुमच्या मतदारसंघामध्ये एक मोठी इंडस्ट्रियल हब उभी करणार आहात, M I D C hub उभं करणार आहात, त्यावेळेला त्याचा स्मॉल स्केल इंडस्ट्री जो काय पार्ट असेल तो आमच्यासारख्या छोट्या छोट्या शहरांना तुम्ही द्यावा, जेणेकरून शहरातल्या तरुणाईच्या हाताला इथेच काम मिळेल आणि शहराकडे न धावता आपल्याच गावात राहून ते गावाच्या सर्वांगीण विकासासाठी ते आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतील.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.